सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. पुणे कारागृह भरतीबद्दल पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन देऊन तुमच्यापर्यंत अगदी लेखीपर्यंत त्यातलापर्यंतचा प्रवास माझा तुम्ही उघड्या डोळ्यांनी बघितलेला आहे. काल रात्री एक वाजता मी तुमच्यापर्यंत पुणे कारागृहाची पीडीएफ जी काही लेखी परीक्षा सॉरी फिजिकलचे जे काही तुमचे मार्क होते ते सगळ्यांचे मार्क जे पीडीएफ जे आलेले ऑफिशियल डिपार्टमेंट करून ते रात्री एक वाजता सेंड केले होते. आणि जवळजवळ पुणे कारागृह स्पेशल, पुणे कारागृह स्पेशल बरोबर तुम्हाला महाराष्ट्र कारागृह विभाग स्पेशल असे एकंदरीत पंच्याहत्तर ते ऐंशी प्रश्न सुद्धा तयार केलेले होते रात्री प्रवासामध्ये. जवळजवळ तीन तासामध्ये सगळे प्रश्न तयार करून ऑप्शन करून प्रॉपर यातले चार ते पाच किंवा सहा प्रश्न हे पुणे कारागृहाच्या लेखी परीक्षेमध्ये यायलाच हवे अशा पद्धतीने तयार केलेले आहेत. सो अशी अतिशय महत्वाची आपली जी क्विज बॅच आहे ती क्विज बॅचला हे प्रश्न असणार आहेत. तर ज्याला ज्याला ऍडमिशन करायचं असेल त्यांनी आपल्या या स्क्रीन नंबरवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावरती पटकन मेसेज करायचा आहे. आणि आजचा शेवटचा दिवस आहे, फक्त आणि फक्त सात ते आठ फक्त प्रवेश राहिलेत. आजपासून एकदम जबरदस्त शंभर प्रश्न तुमच्यापर्यंत डेली घेऊन येणार आहे. नऊ तारीख फिक्स झालेली आहे की नाही झालेली आहे, प्रयोजित म्हणजे काय किंवा तारीख ही बदलू शकते का, पुढे जाऊ शकते काय, सर्व प्रश्न उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता पोहोच होतील. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की पुणे कारागृहाची जी की लेखी परीक्षा सुद्धा दिलेली आहे, त्याच पद्धतीनं जे काही तुमचं फिजिकल झालेलं होते आतापर्यंत, जे की पाठीमागं फिजिकल झाल्यापासून ते आतापर्यंत सगळेचे सगळे जे काही फिजिकलचे मार्क होते मुला मुलींचे सगळे पीडीएफ मध्ये जवळजवळ सातशे बावन्न की साडेसातशे जे काही पेजेस आहेत ते सुद्धा सेंड केलेले आहेत. जर तुम्हाला बघायचं असेल, जर ती पीडीएफ पाहायची असेल ऑफिशियल डिपार्टमेंटची, तर तुम्ही एक काम करा, टेलिग्राम चॅनल पहिला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरती सगळी पीडीएफ साडेसातशे पेजेसमध्ये दिलेले आहेत, सगळ्यांची नावं आहेत, तुमचा ऍप्लिकेशन नंबर आहे, त्याचबरोबर तुम्हाला किती मार्क पडलेले आहेत असं वगैरे दिलेले आहे, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने सर्व मुला मुलींना विनंती आहे की पहिला हा चॅनल पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीने या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्या टेलिग्राम चॅनल लिंक जॉईन करून घ्या सगळ्या, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ती पीडीएफ दिसून जाईल. तर पहिला आपण जे काही हे आलाय जी आर आलाय तो ऑफिशियल डिपार्टमेंटचा जी आर बघूयात आणि कशा पद्धतीने काय काय सूचना याच्यामध्ये दिलेल्या आहेत ते बघायचे. सुरुवातीला एक गोष्ट सांगतोय की जेव्हापासून ह्या मुलांना त्रास झाला तेव्हापासून त्या मुलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिलो, लक्षात ठेवायचं. सात ते आठ आरटीआयच्या माध्यमातून वारंवार तुमच्यापर्यंत सांगणारा एकमेव महाराष्ट्रातील व्यक्ती होतो की पुणे कारागृहाचं ग्राउंड होणार होणार होणार. आणि ज्यांच्याकडे स्वार्थ होता, ज्यांना फक्त आपलीच मुलं मर्यादित होती की आपलीच मुलं व्हायला पाहिजे भरती, त्यामुळे या समाजामध्ये जे काही त्यांनी एक गढूळ वातावरण तयार केलेलं होतं त्या गढूळ वातावरणामुळे यातली मुले तीस चाळीस टक्के आधीच भरतीच्या बाहेर झाले की पंचवीस मार्क, चोवीस मार्क, दहा मार्क, झिरो मार्क, चार मार्क अशा पद्धतीनं. सो अतिशय महत्त्वाचं, त्यावेळी सुद्धा त्यांच्या मुलांच्या उपस पाठीमागे उभं राहिलं होतं. आता रिसेंटलीच की सहा तारखेचा एक परत एक सहा तारखेला लेखी परीक्षा होणार, सहा तारखेला लेखी पूर्ण महाराष्ट्र एकीकडं आणि मी एकीकडे होतो. कारण ह्याच्यामध्ये तुम्ही जर तीन दिवसापूर्वी जर व्हिडिओ बघितला तर मी सांगितलं होतं की सहा तारखेला एक्झाम होणार नाहीये. फक्त एकटा सांगत होतो, एकटा महाराष्ट्रामध्ये की सहा तारखेला लेखी परीक्षा होणार नाही, आणि तेच झालं. काल रात्री एक वाजता पीडीएफ महाराष्ट्रामध्ये मी पोहोचवलेली होती, जे की त्याच्यामध्ये तुमचे जे काही फिजिकलचे मार्क आहेत ते आणि संभाव्य जी की लेखी परीक्षेची तारीख आहे, संभाव्य आहे ती फिक्स नाही आहे सोडा, तरी सुद्धा तुम्हाला काय करायचं कसं करायचं सगळं मार्गदर्शन असणार आहे.
सो अतिशय महत्त्वाचं की पूर्ण महाराष्ट्र एकीकडे असताना मी कसा महाराष्ट्राच्या विरुद्ध उभा राहतोय हा एक विषय आहे. कारण की सहा तारखेला होणार नाही म्हणून पाठीमागे व्हिडिओ आहे दोन दिवसापूर्वी, तुम्ही ते प्रूफसाठी पाहू शकताय की सहा तारखेला लेखी परीक्षा होणार नाही म्हणून मी एकटा सांगत होतो आणि ते तेच झालं शेवटी. आणि तारीख आली नऊ तारीख. लक्षात ठेवायचं, अतिशय महत्त्वाचं चॅनल आहे, ऑफिशियल आणि ऑथेंटिक आहे, त्यामुळं प्रॉपर इन्फॉर्मेशन फक्त महाराष्ट्रामध्ये एकमेव चॅनल देतो. पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून तुमची जी की हे असेल, इम्प्रुव्हमेंट असेल किंवा वर्दीची पॉसिबिलिटी पॉसिबिलिटी असेल ते फक्त इथंच होऊ शकते. बाकी सगळीकडे गढूळ वातावरण आहे, फसवलं जातंय, हे केलं जातंय, ते केलं जातंय तुमच्याबरोबर, ते तुमचं. पण तुम्हाला कळायला पाहिजे की पाठीमागे एवढं वर्ष मी ज्या काही गोष्टी असतील ऑफिशियल त्या अप टू डेट आणि ज्या होणार नाहीत त्या होणार नाही म्हणून सांगतो तोंडावरती, हे सगळ्या उघड्या डोळ्यांनी महाराष्ट्रानं पाहिलेलं. सो अतिशय महत्त्वाचं चॅनल आहे, लक्षात ठेवा. सो जर तुम्हाला आपली जी क्विज बॅच आहे त्याच्यामध्ये डेली शंभर क्वेश्चन घेणार आहेत आणि ह्या पुणे कारागृहाच्या शेवटच्या दिवसापर्यंत जवळजवळ दोन हजार प्रश्न आपण पूर्ण करणार आहोत. सगळेच्या सगळे अतिसंभाव्य असणार आहेत, सगळ्याच्या सगळे अतिसंभाव्य प्रश्न असणार आहेत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिसंभाव्य प्रश्न असणार आहेत. त्यातले आजची पहिली बॅच, पहिला दिवस, त्याच्यामध्ये जवळ पंच्याहत्तर ते ऐंशी प्रश्न पुणे कारागृह महाराष्ट्र कारागृह विभागावरती असणार आहे. त्याच्यावरती तीन ते चार पाच प्रश्न हे ॲज it is येण्याची शक्यता जोरात आहे, लक्षात ठेवायचं. सो पटकन सात ते आठ फक्त ऍडमिशन राहिले, त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करायचा आहे. तर पहिला आपण बघूयात कशा पद्धतीने जी आर आला. दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. कारा कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती दोन हजार बावीस तेवीस मैदानी चाचणी गुणतक्ता. आता याच्यामध्ये तीन चार गोष्टी लपलेल्या आहेत, त्या सुद्धा विश्लेषण करणार आहोत. त्यासाठी पहिला व्हिडिओ शॉर्ट पण बघावा लागेल आणि बघून झाल्यानंतर परत एकदा मी क्विज बॅचची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत देऊन जाईल. तर अप्पर पोलीस महासंचालक व महारा महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवरील पश्चिम विभागाकडील कारागृह शिपाई पदाची भरती प्रक्रियेमधील मैदानी चाचणी दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस ते सव्वीस तीन दोन हजार पंचवीस ही एकोणतीस तारीख सुद्धा किंवा ही पुण्याचं जे ग्राउंड होणार आहे म्हणून मी एकटाच सांगत होतो, सव्वीस तारखेनंतर ग्राउंड होणार, सव्वीस जानेवारी नंतर ग्राउंड होणार. आणि हे पण तसंच झालं, दोन दिवसानंतर लगेच ग्राउंड चालू झालं. आणि ज्यावेळी ग्राउंड चालू झालं त्यावेळी ज्या ज्या मुला मुलींना माझ्यावरती विश्वास बसत नव्हता त्या मुला मुलींना विश्वास बसला. आणि त्यावेळी खरं झालं की त्यावेळी जे नातं तयार झालं आमच्यामध्ये, त्यावेळी जे बॉन्ड तयार झाला तुमच्या आमच्यामध्ये, तो असाच मी पुढं अविरत चालू ठेवला. जिथे जिथे गरज होती तिथे तो उभा राहिलो. आता परवा दिवशीच एक दोन तीन दिवसापूर्वी मी सांगितलं होतं की सहा तारखेला परीक्षा होणार नाहीये. मुलं खचून गेली की सर चार पाच दिवस आमच्याकडे सहा सात दिवसात कसं होईल. तर परत एकदा सांगतोय तुम्हाला, ही नऊ तारखेचं जे आले ती सुद्धा टेंटेटिव्ह तारीख आहे, त्याच्यामध्ये सुद्धा बदल होऊ शकतात. तरी सुद्धा या दोन दिवसामध्ये ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आपण करणार आहोत. सो अशा पद्धतीनं सव्वीस एकोणतीस एक ते सव्वीस तीन या कालावधीत पोलीस मुख्यालय शिवाजीनगर पुणे येथे पार पडली आहे. सदर कालावधीमध्ये जे काही मैदानी चाचणीत उपस्थित राहिलेल्या उमेदवारांना मैदानी चाचणीमध्ये मिळालेले गुणतक्ते मुख्यालय येथील दर्शनी भागात फलकावर डकवून सर्व उमेदवारांना दाखवण्यात येत आहे. तसेच सर्व उमेदवारांना त्यांना मिळालेले गुण मैदानी चाचणीनंतर समक्ष दाखवण्यात येऊन गुण तक्त्यावर त्याच्या स्वाक्षरी घेण्यात आलेल्या आहेत. ज्यावेळी तुम्ही तुमचे तिन्ही इव्हेंट होतात त्यावेळी तिन्ही इव्हेंटचे टोटल केले जाते आणि त्यावेळी तुमचं पूर्ण ग्रुपच्या तुमच्या नावाच्या पुढं तुम्हाला मार्क दाखवून सह्या केल्या जातात. हे तुम्हाला भरती कक्षामध्ये सांगितलं जाते आणि तुम्ही केलेले आहात सगळे.
तर मैदानी चाचणीमध्ये उपस्थित राहिलेल्या सर्व उमेदवारांना मैदानी चाचणीमध्ये मिळालेल्या गुणांचा गुणतक्ता खालीलप्रमाणे दिलेला आहे. सदर गुणांबाबत काही तक्रार किंवा आक्षेप असल्यास दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेपर्यंत, बघा म्हणजे काल रात्रीपासून ते अठ्ठावीस तारखेच्या रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला सॉरी दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, जे की E S double T three dot P C O dot Pune at the rate N I C dot in या ईमेल I डीवरती तुम्हाला लेखी अर्जाद्वारे आवेदन अर्ज क्रमांकासह सादर करावेत असं त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर प्राप्त होणाऱ्या आक्षेपांचा विचार केला जाणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे अठ्ठावीस तारीख पूर्ण जाईल, त्याच्यावरती दोन तीन दिवस जातील, परत आक्षेप सगळं शॉर्टलिस्ट करून त्याच्यावरती सगळे काही ऍक्शन असेल ते डिपार्टमेंट घेईल, तो अधिकार त्यांना असेल आणि त्याच पद्धतीनं पुढच्या प्रोसेस व्हायला चालू होईल. आणि यानंतर मग पुढचा म्हणजे ज्यांना आक्षेप आहेत म्हणजे होय बाबा मला मार्क एवढे होते, मी सही एवढी केली होती आणि चुकून एवढे मार्क झाले, तर त्यांनी पटकन तुमच्या आवेदन अर्जासह लिखित अर्ज करा, त्याचा फोटो काढा आणि पाठवून द्या. त्याचबरोबर वरती सुद्धा तुम्ही टेक्स्ट स्वरूपात सगळे मेसेज सेंड करू शकताय. तसेच बघा, तसेच मैदानी चाचणीमध्ये पन्नास टक्के व त्यापेक्षा जास्त गुण मिळाले आहेत अशा उमेदवारां अशा उमेदवारांमधून रिक्त पदाच्या एका प्रमाणित सामाजिक व समांतर आरक्षणानुसार लेखी परीक्षेकरता पात्र ठरणाऱ्या उमेदवारांचा निकाल लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. विषय अशा पद्धतीने आहे की तुम्हाला कमीत कमी पन्नास टक्के क्रायटेरिया असतो पास व्हायला ग्राउंडला. पन्नास टक्के पडल्यानंतर ज्यांचे पन्नास टक्के क्रॉस आहेत म्हणजे पंचवीस पेक्षा जास्त मार्क आहेत अशा मुलांचं समांतर आरक्षण तुमच्या कास्ट वाईज असेल, तुमच्या जे अदर रिझर्वेशन असते त्याच्यावर कमकुवत आरक्षण म्हणतात, म्हणजे स्पोर्ट्स पर्सन, एक्समॅन वगैरे सगळे पकडून अशा पद्धतीने सगळं शॉर्टलिस्ट होईल आणि त्या पद्धतीने लवकरच कोटअप लावला जाईल असं सांगितलेलं आहे त्यांनी, लक्षात ठेवायचं. यासाठी दोन तीन दिवस इझिली जाणार, लक्षात ठेवायचं. म्हणजे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की सहा तारखेला होणार नाही, कारण त्याचं रिझनच असं वेगळ्या पद्धतीने होतं आणि ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेऊनच तुमच्यापर्यंत ते व्हिडिओ पुण्याच्या कारागृहाच्या मैदानाच्या समोरनच मी बनवून तुमच्यापर्यंत सेंड केला होता. अतिशय महत्त्वाचा विषय होता. त्यावेळी सुद्धा सगळ्यांना पडत नव्हती की हा माणूस एकटा विरोधात का जातोय किंवा वेगळा कसा जातोय. मी दाखवून दिले की सात तारखेला पेपर होणार नव्हता आणि तो झालेला नाही आहे. आता सुद्धा नऊ तारीख आली आहे, ही टेंटेटिव्ह तारीख आहे, याची नोंद घ्यायची आहे. बघा, एखादा प्रमाणे सामाजिक व समांतर आरक्षणानुसार लेखी परीक्षेकरता पात्र ठरणाऱ्या उमेदवारांचा निकाल लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. मैदानी चाचणीमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा कमी गुण प्राप्त झालेल्या उमेदवारास पुढील भरती प्रक्रियेत अपात्र ठरवले जाईल. हा नियमच आहे. पन्नास टक्के मार्क कमी झाले म्हणजे पहिल्या क्रायटेरियामधून तुम्ही आउट झालेला आहे. चोवीस पडले तर मला घेतील का, किंवा पंचवीस पैकी किंवा जास्त मुलं नसतील आणि मला जर पंचवीस पैकी कमी असतील चोवीस मार्क तर एखादी जागा रिक्त राहते का, तर शंभर टक्के रिक्त जाते. पण पंचवीसच्या आतली मुलं जे आहेत त्यांना कुणालाही घेतलं जात नाही, याची नोंद घ्यायची आहे. लेखी परीक्षा दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी पोलीस मुख्यालय शिवाजीनगर पुणे येथे घेण्याचे नियोजित असून, नियोजित परफेक्ट तारीख सांगायला नाहीये, नियोजित आहे तरी सुद्धा काय करायचं तुम्हाला सांगतो पुढे मी, तरी सुद्धा काय करायचं पुढे सांगणार आहे, लक्षात ठेवायचं. लेखी परीक्षेची अंदाजित तारीख त्यांनी दिली नऊ चार दोन हजार पंचवीस म्हणजे पुढच्या महिन्याची नऊ एप्रिल रोजी पोलीस मुख्यालय शिवाजीनगर पुणे येथे घेण्याचे नियोजित असून परीक्षेकरता पात्र ठरलेल्या उमेदवारांनी सकाळी पाच वाजता बोलवण्यात जे काही उमेदवारांची सकाळी पाच वाजता बोलवण्याचे प्रयोजित आहे म्हणून सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता ही जराशी टेंटेटिव्ह तारीख आहे, याच्यामध्ये संपूर्ण चेंजेस करण्याचा अधिकार डिपार्टमेंटचा आहे. कारण की आता आक्षेप जर घ्यायला वेळ लागला किंवा त्यांचं शॉर्टलिस्टला वेळ लागला आणि बाकी सगळ्या गोष्टीला वेळ लागला तर मग ही तारीख पुढे जाईल, ही मात्र नक्कीच. तरी सुद्धा या दोन दिवसामध्ये तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन घेऊन हे नऊ तारीख परफेक्ट आहे की नाही याच्यावरती सुद्धा संपूर्ण मार्गदर्शन करेन, कारण की कुणीही खचून जायची गरज नाही. एवढ्यासाठीच मी वारंवार जीव तोडतो तुमच्यासाठी. काय म्हणतो काय आलं? सो ही धडपड सगळी हे विद्यार्थ्यांच्या प्रती असणार आहे, त्याच्यामध्ये कोणताही मोठेपणा नाही, कुठलाही काही नाही, लक्षात ठेवा. आणि जर असता पुणे कारागृहाच्या ग्राउंडवरती ज्यावेळी असतो त्यावेळी लाईव्ह केलं असतं, व्हिडिओ केले असतो, मी इथं पोहोचलोय, आता मुलं भेटल्यात मला, मी फोटो काढलोय, हे काढलोय, असं कुठलाही व्हिडिओ असेल तर मला दाखवू शकताय. कुठलाही फोटो नाही, कुठलाही काही नाही. सर्वसामान्य विद्यार्थ्यांसोबत राहणं हेच सोळा वर्ष केलेलं लक्षात ठेवायचं. त्यामुळं अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा जो विषय होता तो तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. तथापि या संबंधित निश्चित सूचना पुणे शहर पोलीस आयुक्तालयामध्ये संकेतस्थळावर तसेच महाआयटीद्वारे पाठवण्यात येणाऱ्या प्रवेशपत्राद्वारे प्रसिद्ध करण्यात येतील. सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की उपरोक्त संबंधाने जे की सूचना समजण्याकरता पुणे पोलीस आयुक्तालय महाआयटी संकेतस्थळावर नोंदणीकृत भ्रमणध्वनी जे आहे संदेश व ईमेल I D जे काय आहे त्याच्यावरती नियमितपणे तपासावेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीनं डॉक्टर संदीप भाजीभाकरे पोलीस उपायुक्त मुख्यालय पुणे शहरचे यांच्या अध्यक्षतेखाली हा जी आर पास झालेला आहे आणि याच्या खाली तुमची सगळ्यांची लिस्ट दिलेली आहे, ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे, तुमचा चेस्ट नंबर दिलेला आहे, नेम दिलेला आहे आणि टोटल मार्क किती पडले ते दिलेले आहेत. थोडक्यात सोळा एक्केचाळीस अठ्ठावीस सदतीस छत्तीस तत्तीस अठ्ठावीस सदतीस चौतीस चौदा एक्केचाळीस बत्तीस त्रेचाळीस पस्तीस अठ्ठावीस चौतीस पंधरा अठ्ठावीस तीस सव्वीस पंचवीस सव्वीस बत्तीस सव्वीस चौतीस सव्वीस सव्वीस एकोणीस. तुम्ही बघितलं असाल मध्येच कोणतरी दोघं तिघच आहेत फक्त, नाहीतर जवळजवळ सगळे सगळे बत्तीस चौतीस बत्तीस चौतीस तीस बत्तीस चौतीस छत्तीस अशा पद्धतीने मार्क आहेत. जे काही हे वातावरण झालं ह्या पुणे भरतीवरती त्याच्यामुळेच हे सगळे इफेक्ट झाले, लक्षात ठेवायचं. एक्केचाळीस त्रेचाळीस पर्यंत गेलेले आहेत, त्याच्यापेक्षा जास्त मुलं जास्त नाही आहेत. म्हणजे एकंदरीत कळून येईल तुम्हाला एकाच दहा प्रमाणात, म्हणजे एका जागेमागं दहा मुलं सिलेक्ट होणार आहेत, एका जागेमागं दहा मुलं सिलेक्ट होणार आहेत, लक्षात ठेवा. एकाच दहा प्रमाणात रेशो असतो लेखीसाठी, समांतर आरक्षण असेल आणि बाकी सगळंच कास्ट वाईज आणि तुमचं हॉरिझॉन्टल वगैरे काय असेल ते, त्यानुसार तुम्हाला एका हजार प्रमाणात बोललं जाईल आणि त्याचा कट ऑफ ह्या लवकरात लवकर त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ असेल. पण आताच्या घडीला अतिशय महत्त्वाचा विषय की ही जी तारीख आणि त्याच पद्धतीनं एकंदरीत कुठून कुठंपर्यंत झाली, कशा पद्धतीने झाली, मध्ये किती स्पेस पडला, सुरुवातीला किती स्पेस पडला, मुलांच्या आयुष्याची राखरांगोळी कशा पद्धतीने झाली होती, मुलांना सात आठ दहा दहा मार्क पडलेत, कशामुळे पडले, कोणावरती विश्वास ठेवला, कशामुळे झालं, हे सगळं तुम्ही एवढ्या डोळ्यानं बघितलेलं होतं. आता हे झालं पूर्णपणे जी आर विश्लेषण आणि साडेसातशेच्या प्लस हे पेजेस आहेत, त्याच्यामध्ये पूर्ण नावं दिलेली आहेत की कोणाकोणाला किती किती मार्क दिले आहेत, कोणी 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 ग्राउंड दिलेलं होतं मुला मुलींचं, या सगळ्याचं सगळं इन्फॉर्मेशन या पीडीएफमध्ये दिलेली आहे. आता ही जर पीडीएफ तुम्हाला पाहायचं असेल तर पहिला टेलिग्राम चॅनल पहिला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो पहिला जॉईन करून घ्या. आणि त्याच पद्धतीने आपला युट्यूब चॅनल हा हक्काचा चॅनल आहे, इथं फक्त ओरिजिनल आणि जी खरी माहिती तीच फक्त दिली जाते, कारण की ती कायम टोचत असते. बस एवढाच विषय. त्यामुळे काही लोक म्हणतात रागाने असतात आमच्यावरती, पण ज्यावेळी विश्वास बसेल त्यावेळी ह्या गोष्टी असतात, कारण की इथं खरं नको आहे, खोटं जे गावभर हिंडून आलेलं असते तेच मुलांना पाहिजे असते. जे तात्पुरतं किंवा पांगळी साथ मला द्यायला कधीही आवडत नाही, लक्षात ठेवायचं. तो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचं जी इन्फॉर्मेशन होती अबाउट पुणे प्रिझन, जी की रिक्रुटमेंट दोन हजार बावीस तेवीसची होती, त्याच्याबद्दल सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी सेंड केलेली आहे पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत. लक्षात ठेवायचं, एकही दिवस न चुकता तुमच्यापर्यंत अहोरात्र, जसं की काल रात्री मी प्रवासामध्ये होतो, ट्रेनमध्ये झोपून जवळजवळ मी ऐंशी क्वेश्चन तयार करून पुणे कारागृह स्पेशल त्या सब्जेक्टवरती आणि महाराष्ट्र कारागृह स्पेशल अशा दोन्ही सब्जेक्ट एकत्र करून जवळजवळ ऐंशी क्वेश्चन आणि जवळजवळ चारशे प्लस ऑप्शन तयार करून योग्य त्या पद्धतीनं सगळं आजचा शेड्यूल तयार करून तुमच्यापर्यंत दुपारनंतर पहिली बॅचचे पहिले जे काही शेड्यूल असेल ते सुरू होते. तो अशा पद्धतीने ज्यांना ज्यांना ऍडमिशन चालू घ्यायचं असेल त्याच्यामध्ये आपण मराठी ग्रामर जे अतिशय महत्त्वाचे आहेत, जवळजवळ सतरा ते वीस प्रश्न याच्यावरती असतील. त्याच पद्धतीनं महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास, चालू घडामोडीमध्ये राष्ट्रीय लेवलच्या, राज्य लेवलच्या, स्टेट लेवलच्या आणि बाकी सगळंच काय असेल ते डिस्ट्रिक्ट लेवलच्या वगैरे वगैरे त्या सगळ्या कव्हर केल्या. त्याचबरोबर इतर जे विषय असतात सायन्स वगैरे त्याच्यावरती सुद्धा कव्हर केलेलं आहे. त्याच पद्धतीनं जे की पुणे कारागृह स्पेशल असेल, महाराष्ट्र कारागृह विभाग स्पेशल असेल, पुणे जिल्हा स्पेशल असेल, अशा पद्धतीने सगळेच्या सगळे प्रश्न त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. सो अतिशय महत्वाची बॅच असणार आहे, अतिसंभाव्य प्रश्न असणार आहेत. ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल तर आजचा शेवटचा दिवस आहे, लक्षात ठेवा. आजच्या शेवटच्या दिवसामध्ये सुद्धा इतिहास करू शकतोय आपण. तर तुम्हाला ब्याऐंशी पडत असेल तर आपण चौऱ्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी करू शकतो. तुम्हाला पंच्याऐंशी, ऐंशी मार्क असेल तुम्ही आपण नव्वद करू शकतो. लक्षात ठेवायची एवढी मोठी ताकद आहे, कारण की याच्या आधी पण सांगितले की लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे, लक्षात ठेवायचं. कारण पन्नास into two is equal to hundred म्हणजेच लेखी असते. लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे. तुम्ही पन्नास पन्नास मार्कांनी एखाद्या फिजिकलच्या मुलग्याला मागं टाकू शकताय, लक्षात ठेवायचं. सो तुमच्यामध्ये तेवढी ताकद आहे, फक्त स्वतःला ओळखा. काय अभ्यास केला असेल नसेल, पण शेवटच्या ह्या दहा पंधरा दिवसामध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह राहून स्वतःवरती आत्मविश्वासाने सामोरं जायचं आहे, लढायचं आहे आणि जिंकायचं, लक्षात ठेवा. तुमच्यासोबत मी असणार आहे. समोर काय म्हणतोय, सो अतिशय महत्वाचा जो विषय आहे की पुणे कारागृह क्विज बॅच जी आहे ती सुद्धा तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपयेमध्ये फक्त एकच टाइम पैसे भरायचे, परत आयुष्यात कधीच भरायचे नाहीत. आणि एक दिवस अगोदर हे सगळे पीडीएफ तुम्हाला जेवढे क्वेश्चन तुम्हाला येतील तेवढे सगळेचे सगळे क्वेश्चन तुमच्यापर्यंत पीडीएफ स्वरूपात मोफत दिले जातील एक दोन दिवसाच्या अगोदर. तुम्हाला सगळे रेफर करता येईल, एक परत एकदा उजळणी करता येईल, रिव्हिजन करता येईल आणि परत एकदा तुम्हाला एक्झामला जाता येईल. तो अतिशय महत्त्वाचा विषय आहे. <clears throat> आणि त्याचबरोबर जॉईनिंग असेल, मेडिकल असेल, डीव्ही असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, त्याचप्रमाणे ट्रेनिंग सेक्शन असेल, आंतरवर्ग म्हणजे काय, बाहेर वर्ग म्हणजे, सगळी इन्फॉर्मेशन ह्याच्यामध्ये फुकट तुम्हाला आपल्या त्याच जे काही युट्यूब टेलिग्राम चॅनलवरती जो ग्रुप आहे त्याच्यामार्फत तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन फुकट दिली जाईल. तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते सुद्धा सॉल्व्ह केले जाते. अशा पद्धतीने जेवढं जमेल तेवढं ह्या एकशे एकोणपन्नासमध्ये एक वीस बॅच, त्याच पद्धतीनं पीडीएफ सुद्धा आणि त्याच पद्धतीनं पुढचं करिअरचं मार्गदर्शन सुद्धा तुम्हाला वेळोवेळी आपल्या ह्या वीस बॅचमध्ये म्हणजे एकशे एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर ज्याला ज्याला ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी पटकन आपल्या या व्हॉट्सअप नंबरवरती स्क्रीन स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती लगेच मेसेज करा, पुणे कारागृह बॅच मला जॉईन करायचं, एवढंच फक्त मेसेज करा. आपली टीम तुम्हाला दोन मिनिटांमध्ये सगळी इन्फॉर्मेशन देऊन तुम्हाला बॅचची लिंक पण देईल. तुम्ही पटकन जाऊन लिंक जॉईन करायचं. म्हणजे आज दुपारी नंतर म्हणजे पाच सहा नंतर जे पंच्याहत्तर ते ऐंशी क्वेश्चन येतील त्याच्यामध्ये तुम्हाला कळून येईल की अतिशय महत्त्वाचे क्वेश्चन असतात. असे क्वेश्चन महाराष्ट्रामध्ये कोणी सांगितलं नसते. तो आपण काहीतरी वेगळं पण जपले. गेले तीन महिने झाले ह्या बॅचची तयारी करतो मी स्वतः असेल, आपण मॅडम असतील ज्या मुंबई पोलीस येथे कार्यरत आहेत. तो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचे जे क्विज बॅच आहे जो असेल ते तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे. आणि ज्यांना डेमो बघायचं असेल त्यांनी एक काम करा, पहिला आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आणि टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यानंतर तुम्हाला एक तासाभरात तुम्हाला आपल्या डेमो जे आहे ते क्विज बॅचची ती येऊन जाईल. तुम्ही बघायचं आणि त्याच पद्धतीने सगळी प्रोसेस करायची आहे. आणि ज्यांना खरोखरच वर्दीवर यायचं आहे त्यांनी शंभर टक्के या. मी आधीच सांगितले पाचशे तेरा पैकी ऐंशी जागा, ऐंशी प्लस जागा महाराष्ट्रातल्या आपल्याला मारायच्या आहेत. एवढी मोठी तयारी मी केली. सो तुम्हाला काय करायचं तुम्ही ठरवू शकताय. जर एक दोन मार्कांनी वेटिंगला राहायचं असेल तर भरती सप्टेंबर नंतर गेली, तिचं फॉर्म भरला ऑक्टोबर, परत ते फॉर्म डबल फॉर्म कॅन्सल करायला पंधरा दिवस म्हणजे नोव्हेंबर, आणि त्याची फिजिकल जे असेल ते एंडला म्हणजे दोन हजार पंचवीस संपलं, दोन हजार सव्वीस चालू होईल. तिथून पुढे फिजिकल, तिथून पुढे लेखी, तिथून पुढे डी व्ही, तिथून पुढे मेडिकल, तिथून पुढे जॉईनिंग, म्हणजे सव्वीस सुद्धा जाईल. घ्या मग तो आत्ता विचार करा, एक मार्काने राहायचं की बाहेर पडायचं की सिलेक्शनमध्ये यायचं की मेरिट लिस्टमध्ये यायचं आणि अंगावरती खाकी चढवायची. ही शेवटची संधी म्हणून समजायचं. आयुष्यात अतिशय महत्त्वाचा ट्रॅक असेल जो एक दिवस अगोदर मास्टर विशाल सरांनी बॅच घेतलेली होती आणि त्याचा माझा फायदा झाला आणि मी आज वर्दीवरती असं म्हणून दाखवा. जसं मुंबई पोलीसला आपण इतिहास केला होता, शेकडो मुलं आतमध्ये लक्षात ठेवायचं. आता तीन तीन पोस्ट कटऑफच्या काटावरती छत्तीस मार्क आणि अडतीस मार्क पडलेली मुली मुली मुलं आणि मुली यांनी नव्वद ब्याण्णव चौऱ्याण्णव मार्क पाडून लेखीला तीन तीन पोस्ट काढल्या, दोन दोन पोस्ट काढल्या होत्या. सो आता अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाची क्विज बॅच आहे. या क्विज बॅचसाठी तुम्ही पटकन या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे आणि लवकर लवकर आज बॅच चालू व्हायच्या आधी ॲडमिशन करा. नंतर सात ॲडमिशन फुल झाली तर मी कोणालाही घेणार नाही याची नोंद घ्यायचं. सो पटकन बघितला हा व्हिडिओ तर लगेच मेसेज करून टाका, तुम्हाला आपली टीम आहे ती मदत करून जाईल. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा पहिल्या दिवसापासून पुणे कारागृहाच्या आतापर्यंत सुद्धा ही जी धडपड आहे ही विद्यार्थ्यांसाठी, जे रात्री मी ट्रेनमध्ये बसून जवळजवळ साडेतीन चार तास ही क्विज बॅचमधील जवळजवळ पण ऐंशी क्वेश्चन काढून त्याच्यावरती सगळे ऑप्शन तयार करून अतिसंभाव्य प्रश्न तुमच्यापर्यंत आज शेअर करतोय. कसे वाटतात बघायचं शंभर टक्के जिथं ॲडमिशन केलं तिथं तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकताय की सर क्वेश्चन जबरदस्त आहे, हे एकच मेसेज आहे, शंभर टक्के हक्कानं सांगतोय.
शंभर टक्के हक्कानं सांगतो. लगेचच मराठी ग्रामर आहे, लगेच महाराष्ट्र इतिहास आहे, महाराष्ट्र भूगोल आहे, त्याच पद्धतीने सायन्स आहे, या सगळ्या गोष्टी आपण डे बाय डे लगेचच पूर्ण करून घेणार आहोत. त्याच पद्धतीनं जे काही करंट अफेअर आहे ते अतिशय महत्त्वाचे असणार आहे. करंट अफेअर तर विषयच नाही, कारण सगळ्यात भीती तिथं असते. करंट अफेअर हे जे तुमचं हे मेरिट लिस्ट असते ते ठरवणारे असते, लक्षात ठेवायचं, कारण काय येईल का सांगता येत नाही. सो अशा पद्धतीनं परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं काय असेल तेच फक्त इथे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी फापट पसारा करत नाही, लक्षात ठेवा, कारण की अभ्यास सगळेच करतात, पण सगळेच काय येत नाहीत हा विषय, कारण की जो वेगळा काहीतरी करतो तो येतो या वर्दीमध्ये, लक्षात ठेवायचं. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या या युट्यूब चॅनलकडून, माझ्याकडून, अपर्णा मॅडमांच्याकडून तुम्हा सर्वांना पुणे कारागृहाची लेखी परीक्षेसाठी शुभेच्छा देतोय. जो जो येईल तो तो वर्दीवरती जाणार क्विज बॅचमधून, लक्षात ठेवायचं. सो क्विज बॅच पटकन जॉईन करून घ्यायचा आहे. मी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.